नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण आपल्या शेतांमध्ये कामं झालेले आपण बायोरिच कशा पद्धतीने सोडतोय हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ शूट करतोय. मल्टी क्रॉप फार्मिंगमध्ये आपण करतोय काम ते दाखवतोय. बिगर मल्चिंग पेपरचं नुकसान हे आपण याच्यात दाखवणार आहे आणि मल्चिंग टाकल्यानंतर तर पहिले व्हिडिओ आहेतच आपले, ते पण दाखवणार आहेत. तरी तुम्ही माझ्या मागे या आणि मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. म्हणजे आज जे आपलं आहे साधारणतः पंधरा एकर म्हणजे वीस बिघे ही जमीन आपण कोणत्या माध्यमातनं बायोरिच आपण सोडतोय आपल्या शेतांमध्ये हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवणार आहे किंवा सांगणार आहे. आता आपण ह्या टँक कंप्लीट केलेल्या आहेत, म्हणजे पंधरा पंधराशे लिटरच्या या टँक आहेत, चार टँक आहेत, म्हणजे सहा हजार लिटर आपण या पंधरा एकराला वन शॉटमध्ये सोडतो. मग त्याचं कनेक्शन कसं केलं आहे, म्हणजे जेणेकरून माझे मित्र बांधव शेतकरी हे कशा पद्धतीने काम करू शकतात हे आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं आहे. तरी कॅमेरामॅनला मी सांगेल याचं जे आपण कनेक्शन जोडलेलं आहे हे पूर्ण आपल्या यूट्यूबच्या व्ह्युअर्स लोकांना दाखवावं. कनेक्शन जोडलेले आहे, त्याच्यानंतर आपण एकाच टायमाला एका ठिकाणाहून आपण टाकी भरून घेतो आणि एकाच टायमाला चारही टाक्यांमध्ये त्याचा सप्लाय जातो पाण्याचा. आणि जेव्हा आपण त्याला खाली करायचं असतं तेव्हा आपण मोटरच्या साहाय्याने आणि एस टी पीच्या साहाय्याने, जर काही मोटरला प्रॉब्लेम आला तर आपण एस टी पी पण आपण ठेवलेला आहे. म्हणजे एका टायमाला दोघं कामं आपले चालतील आणि पूर्ण पंधरा एकराला वन शॉटमध्ये आपण जे बायोरिच आणि अल्ट्रासी ऑर्गेनिकमध्ये आणि आपल्याला खरंच चांगला रिझल्ट आहे आणि त्या माध्यमातूनच आपण या दाखवायचा प्रयोग करतो. आता हे हा वन टाइम इन्व्हेस्टमेंट झालेला आहे. समजा आज सहा हजार लिटर पंधरा एकराला सोडायचं म्हटलं आठ आठ दिवसांनी तर आपल्याला जड येत नाही, म्हणजे सगळे ठिबकच्या पाईपलाईनमधून काम चालत राहतं. आणि आता आपल्याकडे हा मल्चिंग पेपर पण पडलेला आहे. आपला दोन प्लॉटमध्ये आपण मल्चिंग पेपर टाकलेला नव्हता, मग आता हा आपण ट्रायल घेतली का बा बिगर मल्चिंगचं टरबूज येतं का, नाही येत, हे फायनल झालं. आता आपण नवीन जेव्हा आता आपण या आठ पंधरा दिवसांनी शेत व्यवस्थित तयार झाल्यानंतर आपण मल्चिंग आथरू, एका प्लॉटचं तर मल्चिंग पेपर पडलेलाच आहे, दुसरा हे झाल्यानंतर दुसऱ्या प्लॉटसाठी आपण मागवणार आहे. आणि हे जे आपण पंधरा एकरामध्ये हाय डेन्सिटीमध्ये मोसंबी लावली आहे, या मोसंबीमध्ये काही मॉर्टॅलिटी झाली, म्हणजे काही झाडं मेले. तर आपण ज्या कलकत्त्याहून ज्या नर्सरीमधून रोपं मागवले मला नाही वाटत का महाराष्ट्रामध्ये कोणत्या नर्सरीवाले मॉर्टॅलिटी म्हणजे मेलेल्या झाडांचा क्लेम पाच टक्के का होईना हे देतात. माझे साधारणतः चौदा हजार झाडांमध्ये एक साडेतीनशे चारशे ते पाचशे झाडं मेलेले होते, तरी मी तुम्हाला दाखवेल त्या नर्सरीवाल्याने बिगर पैसे न घेता मला पूर्ण ही मोसंबीचे झाडं वापस मला पाचशे झाडं पाठवलेले आहेत. त्यांच्या कमिटमेंटला टिकणार आहे. याच्यातले बाकीचे दोन प्लॉटमध्ये माझी लागवड झालेली आहे. आता तो काही मला वेगळे पैसे देणार नाही आहे. मोसंबी पहा, एवढी सुंदर झाडं दिलेले आहेत त्यांनी. म्हणजे मग ठीक आहे सर, तुम्ही एवढे झाडं घेणार आहेत तर मी तुम्हाला पाच टक्के का होईना मी तुम्हाला याची पुरवठा करून देईन. आता एवढे छान झाडं त्यांनी पाचशे झाडं ट्रेनने पाठवले. नक्कीच ट्रेनचं भाडं आणि भुसावळून येण्यासाठी लागलेला गाडीचा खर्च हा मी दिला. अडीच तीन हजार रुपयामध्ये आपले झाडं त्यांनी पाचशे झाडं आपल्याला कमिटमेंटप्रमाणे वापस दिले. मी सगळ्यांना विचारेल का कोणत्याही नर्सरीवाल्याला तुम्ही विचारा, ज्याच्याकडनं तुम्ही झाडं घेतात का घेतल्यानंतर तुम्हाला ते पैसे वापस देतात का बा, म्हणजे जर काही झाडं मेले तर तुम्हाला भरणा करून देतात का. आता ह्या या सगळ्या माझ्या गोमूत्राच्या कॅन ठेवलेल्या आहेत. आता ही भरलेली आहे, दोन भरलेले आहेत, दोन खाली आहेत. म्हणजे आपल्याला जे लागतं गोमूत्र लागतं आपल्याला, आपण हे बा याच्यामधून गोशाळेमधून एक पस्तीस पस्तीस लिटरचे कॅन आपण त्यांना सांगून ठेवलेले आहेत, ते आपल्याला देतात. आणि ह्या आपण आपल्या टँकमध्ये टाकतो बायोरिच तयार करताना. आता मी तुम्हाला प्लॉट नंबर पाचमध्ये म्हणजे आपण जेव्हा भेंडी लावली होती, ही भेंडी आपण लावली आहे अठरा ऑक्टोबर, तेरा ऑक्टोबरची लागवड आहे, अठरा ऑक्टोबरला तिची उगवण झाली होती. आपण फक्त बायोरिच अल्ट्रासी याला देत राहतो, मोसंबीलाही तेच. आता इथं आपण मल्चिंग टाकला नाही तर नक्कीच माझं टरबूज खराब झालेलं आहे आणि मी त्याच्यासाठी सांगितलं मल्चिंग नसेल तर टरबूज येणार नाही. आता ही भेंडी म्हणजे मी सांगायचा दृष्टिकोन म्हणजे मल्टीक्रॉप फार्मिंग हा आपला उद्दिष्ट आहे या शेतामध्ये बनवायचा. म्हणजे मोसंबी लावली आहे, मोसंबीला अडीच तीन वर्ष लागतील यायला, तोपर्यंत काय करायचं, मग बेड बनवलेले आहेत, त्या बेडवर आपण टरबूज घेऊ, आतल्या जागेमध्ये भेंडी घेऊ. आता भेंडी आपण तुम्हीच पाहताय का केवढी सुंदर भेंडी झालेली आहे, झाडांना त्यांचं पाणी मिळत आहे. मग हाही मधली जागा आहे, या मधल्या जागेमध्ये आपण भेंडी जी घेतलेली आहे, आपल्या या प्लॉटची आपण व्हिडिओ टाकलेला आहे. ज्या दिवशी आपण भेंडीची लागवड केली तेव्हाही आपण व्हिडिओ शूट केला होता, दाखवलं होतं का कशा पद्धतीने लावतोय. आता मी साधारणतः कोणत्या कोणत्या झाडांना दिसत आहेत बारीक भेंडी आलेली.
म्हणजे अजून एक पंधरा ते वीस दिवसांनी हे उत्पन्न आपल्याला चालू होऊन जाईल. मोसंबी हाय डेन्सिटीमध्ये आहे, तरी तुम्हाला आता इथं मल्चिंग नव्हता म्हणून ही टरबूजांची अवस्था आपल्याला जाणवते. जिथं आपण मल्चिंग टाकलाय ते नक्कीच छान टरबूज आहे. म्हणजे टरबूज खरबूज आपण जर लागवड करतोय तर आपण मल्चिंगच घ्यायचं. मी आणून ठेवलं होतं, पण एक अनुभव म्हणून मी इथं टाकला नाही आणि वेळ पण नव्हता. आता ही भेंडी आहे, आपण याच्यावर फक्त बायोरिच आणि अल्ट्रासी एवढा स्प्रे घेतो. रोगराई म्हटली तर काहीच नाही. आणि तुम्ही तर व्हिडिओमध्ये पाहताच आहेत का कशा पद्धतीचे झाडं पण पाहता, जे नवीन झाडं लावलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. आता हे झाड एक नवीन लावलेलं आहे, पाणी चालू आहे त्याला, ड्रीप चालू होऊन जाईल आता. हे नवीन झाड म्हणजे जिथं जिथं झाडं मेले आहेत मोसंबीचे तिथं आपण लागवड करून घेतली त्याची. आणि जमीन ओढल्यानंतरही म्हणजे ओढून ही बेड तयार केलेले आहेत आपण. कुठे कुठे भेंडी माझी लहान आहे पण ती आपल्याला देऊन जाणार आहे, कारण की आपल्याला ही भेंडी साधारणतः पाच सात महिने या शेतामध्येच राहू द्यायची आहे. आणि काही ठिकाणी मग आपण ही भेंडी घेतल्यानंतर तिचे वरूनच कापून घेऊ तिला, म्हणजे तिचे मुळं जे आहेत ते जमिनीला देऊन देऊ, म्हणजे थोडक्यात एस आर टी पद्धतीचं, म्हणजे जमिनी भुसभुशीत राहील. मी तरी कॅमेरामॅनला सांगेल का थोडंसं शेतामध्ये व्हिडिओ शूट करून दाखवा का काय पद्धतीची भेंडी झालेली आहे. मोसंबी पहा, जे आपण मरझर होती झालेली ती या प्लॉटमध्ये लावून घेतलेली आहे. आणि तुम्हाला दुसऱ्या प्लॉटमध्ये मी घेऊन जाईल, मी मला खालच्या साईडला पण दाखवतो भेंडी. म्हणजे आपण प्रयत्न करतोय का हाय डेन्सिटीमध्येच लागवड असल्यानंतर मल्टीक्रॉप फार्मिंग, म्हणजे जेणेकरून याच्यात नाही तर टरबूजमध्ये नाही तर भेंडीमध्ये मिळेल, भेंडीमध्ये नाही तर अशा पद्धतीने काही ना काही, कारण की तीन वर्ष हे झाडं आपल्याला मोठे करायचे आहेत, मग एवढं शेत आपण रिकामं न ठेवता या पद्धतीने आपण उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करतोय. तरी आपण आता तुम्हाला खालच्या प्लॉटमध्ये घेऊन जातो मी, कारण की तिथंही आपली काय ग्रोथ आहे तर तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो. आणि नक्कीच फायदा आहे. खर्च जर म्हटलं तर बराचसा कमी खर्च झालेला आहे आपला. आणि आपण खर्च इतका कमी करतोय का म्हणजे जेणेकरून उत्पन्न कमी पण आलं, कमी तर येणारच नाही. आता आपल्याला एक पाच सात दिवसामध्ये आपल्या टरबूजची हार्वेस्टिंग करायची आहे. जी लोकं म्हणायचे का ऑर्गॅनिकमध्ये टरबूज येणारच नाही, आपण जेव्हा हार्वेस्टिंग करू तेव्हा नक्कीच व्हिडिओ शूट करणार आहे. किती पैसे आले, किती नुकसान झालं, किती प्रॉफिट झाला, हा पण यामागे आपण दाखवणार आहे.
आणि आता तुम्हीच मला कॉमेंट्समध्ये सांगा का या पद्धतीने जर शेती केली तर पैसा राहील का? आणि परिस्थिती पाहतोय आपण, केळी लावली केळीला भाव नाही, मोसंबी लावली मोसंबीला भाव नाही. मग या पद्धतीने जर मल्टीक्रॉप फार्मिंग जर केली आपण तर नक्कीच कुठे ना कुठे काही ना काही पैसा मिळत जाईल आपल्याला. आता या ठिकाणी आम्ही काही मुळे लावून दिलेले आहेत आणि प्र-, संपूर्ण क्षेत्रामध्ये म्हणजे पंधरा एकरामध्ये माझ्याकडे सगळीकडे भेंडी आहे. भेंडी, टरबूज, मोसंबी हा आहे. आणि टरबूज निघाल्यानंतर मी लगेच, अ, त्याच्यावर खरबूज लावणार आहे. आता एक एक प्लॉट आपला निघत राहील, मग त्या हिशोबाने आपण, कारण की मल्चिंग पेपर काढायचाच नाही आपल्याला दोन तीन वर्ष. आणि या प्लॉटमध्ये दोन प्लॉटमध्ये आपण मल्चिंग टाकलेला नाही, तो आता आपण टाकून घेणार आहे, कारण की बेडच आपल्याला बेडवरच मल्चिंग टाकायचं आहे, म्हणजे येणारं उत्पन्न त्या बेडवरचं आपल्याला घेता येईल. तरी आता तुम्हाला खालच्या प्लॉटमध्ये घेऊन जातो मी, की पहिला जो प्लॉट लावलेला होता आपण सुरुवातीला अकरा सप्टेंबरचा टरबूज, म्हणजे आपण त्याला कलिंगड म्हणतो, म्हणजे तो इतक्या अति पाण्यामध्ये इतका संघर्ष करत करत तो आपल्याला काही ना काही देऊनच जातोय. आता राहिले कलिंगड टरबूजचे भाव तर ते खूपच जबरदस्त आहेत असं मी म्हणेल. आता येळ निघाल्यावर आपल्याला कळेल. आणि खर्च जर म्हटला टरबूजांना, एकरी खर्च जर म्हटला का टरबूजांना किती केलाय, तर मी सांगेल छातीला हात लावून का पाच हजार रुपयाच्या वर मी केलेलं नाही. जे लोक पन्नास हजार करतात. <clears throat> आता आपण ही या शेतांमध्ये इतकी वाईट परिस्थिती होती का चालायला म्हणजे पावसाळ्यामध्ये अक्षरशः हे बेड पूर्ण पा-, याच्या वर पाणी होतं, तरी फळं दिसत असतील. भेंडी ही लावलेली आहे आपण याच्यामध्ये, हे पण दाखवायचा प्रयत्न करेल. टरबूज कॅमेरामॅनला सांगेल मी की थोडंसं टरबूजांकडे शूट करा, फळं दाखवा. आणि एवढ्याशा कमी खर्चामध्ये आपण हे घेतलेलं उत्पन्न म्हणजे हे आठ दिवसामध्ये आपण हे टरबूज हार्वेस्टिंग करून घेणार आहे. टरबूज दोन पट्ट्या टप्प्यामध्ये होऊन गेला, कारण की इतका पाऊस होता, अर्ध शेत पूर्ण पाण्याखाली आणि अर्ध शेत उंचावर असल्यामुळे ते ठीक होतं. पण आता जे आहे खर्च कमी असल्यामुळे उत्पन्न कमी आलं तरी म्हणजे जीव जळणार नाही आपला, का एवढा मी खर्च केला होता बा आणि मला आता एवढाच पैसा आला आणि मी आता एवढं कर्ज काढलं, हे कसं फेडू, हा आपल्याकडे विषय राहणार नाही. आणि भेंडी पण दिसतेच आहे तुम्हाला, म्हणजे या आठ दिवसामध्ये हा प्लॉट खाली झाला का आपली लगेच भेंडी सुरू होऊन जाणार आहे. आणि संपूर्ण प्लॉट दिसतोय तुम्हाला, फळंही दिसत आहेत, किती येणार काय येणार हे आता काढल्यावर समजेल. आहे साधारणतः या रविवारी, येत्या रविवारी आपण हार्वेस्टिंग करणार आहे.
त्याच्यानंतर हा जो वेल आहे, हा वेल पण आपण भेंडीला देऊन देणार आहे. म्हणजे भे- भेंडीच्या मधात त्याला आपण खत म्हणून त्याला आपण आच्छादन करून देणार आहे त्याचं. आता या टायमाला इकडे आता फळं दिसत आहेत समोर तुम्हाला, कारण की वेलांची मुदत होत चालली आहे आता. या दोन चार दिवसात हार्वेस्टिंग करायचीच आहे आपल्याला. तरी व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. काही तुमचे सुझाव असतील मला द्या. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटी जरूर दाबा. आज एवढीच माहिती देतो आणि माझा व्हिडिओ बंद करतो. नमस्कार.